Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. सैन्य दलाचे प्रमुख जनरल बिपिन रावत यांचे काल तामिळनाडूमध्ये हेलिकॉप्टर अपघातात दुर्दैवी निधन झाल्याने श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे कैलासवासी कल्याणराव बाळासाहेब इंगळे पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी प्राचार्य N B Jeure sir, A C O Amol Bhavthankar sir, H O D Jangonda sir, H O D Khilari sir, Akhil Bharatiya Vidyarthi परिषदेचे पदाधिकारी परमशेट्टी सर, घुरघुरे सर, ग्राम sir, Gurav sir, Nashte sir, Devar sir, Koli madam, Ingale sir, Dharmadhikari Mangule, Bunty Narayankar आदीजण हजर होते. या प्रसंगी बोलताना प्राचार्य एन बी जेऊरे सर म्हणाले, जनरल बिपिन रावत यांच्यासारखा धाडसी, शूर हिरा भारताने गमावला व देशाचे खूप मोठे नुकसान झाले आहे. जय हिंद, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.